गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विकास प्राधिकरण या प्राधिकरणासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि या सरकारचं मी अभिनंदन करतो. खरं तर खनिज संपत्तीवर नियंत्रणाबाबत हे विधेयक आल्यामुळे गडचिरोलीतील नैसर्गिक आणि स्थानिक स्वायत्तता यांना अधिक बळकटी मिळणार असं मला वाटतं. केंद्र व राज्य यांच्यातील अधिकारा वाटपात यामुळे काही अडथळे निर्माण होऊ शकतात का याची काळजी आपण या विधेयकात घेतली पाहिजे. आज हे प्राधिकरण राज्याच्या औद्योगिक धोरण दोन हजार तेवीस किंवा आदिवासी विकास आराखड्याशी कसे संलग्न राहील याचं धोरण माननीय मंत्री आपण लक्षात घेऊन केलं पाहिजे. मला असं वाटतं की हे प्राधिकरण आत्ताच माझ्या आधीच्या सन्माननीय आमदारांनी सांगितलं, या प्राधिकरणामुळे गडचिरोलीतील स्थानिक तरुणांसाठी यासाठी किती रोजगार निर्मिती होणार आहे आणि यामध्ये स्थानिकांना आपण प्राधान्य कशा पद्धतीने देणार आहोत याकडे आपण बघितलं पाहिजे. आज या ठिकाणी अनेक कंपन्या काम करतात. आपण जर महाराष्ट्रात पाहिलं तर सी एस आरच्या माध्यमातून ह्या सगळ्या कंपन्या हा फंड देत असतात, पण गडचिरोली हा आदिवासी विका आदिवासी मधला पट्टा आहे. तर मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या अनेक ज्या कंपन्या C S R C S आरचं काम करतात, सी एस आर देण्याचं काम करतात, या प्राधिकरणाच्या माध्यमातून त्याच्या डेव्हलपमेंटसाठी हा C S R C S आरचा मोठा भाग त्या परिसरात पोहोचला पाहिजे. आज वन हक्क कायदा दोन हजार सहाच्या नुसार आदिवासींच्या जमिनी या हक्काचे रक्षण या प्राधिकरणामार्फत कसे होईल आणि ते सुनिश्चित करण्यात येईल का याचाही धोरणात खऱ्या अर्थानं उल्लेख असणं गरजेचं आहे. या ठिकाणी स्थानिक स्थानिकांनी जर जमीन त्या ठिकाणी गमावल्यास भरपाई व पुनर्नुकसान याचा विचार आपण या प्राधिकरणाच्या द्वारे केला पाहिजे. खनिज प्राधिकरणामुळे विस्थापित होणाऱ्या स्थानिक नागरिकांना न्याय, मोबदला आणि पुनर्वसन याचं धोरण नेमकं काय आहे हेही यामध्ये मला असं वाटतं की आपण मांडलं पाहिजे. आज स्थानिक युवकांसाठी कौशल्य विकास व नोकरी हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. आत्ताच उल्लेख झाला त्या गोंडवाना विद्यापीठात या ठिकाणी जर आपण प्रत्यक्ष पाहिलं, या विद्यापीठामध्ये आज अनेक विद्यार्थी शिकतात, पण शिकत असताना स्थानिक विद्यार्थ्यांना प्राधान्य दिलं जातं का? मगाशी जो सी एस आरचा मुद्दा झाला, सी एस आरच्या माध्यमातून स्थानिक कंपन्यांना त्या ठिकाणी सी एस आर देणं आणि खास करून विद्यापीठांना देणं, त्या गोंडवाना विद्यापीठाला देणं हे अत्यंत महत्त्वाचं ठरेल. या गोंडवाना विद्यापीठात आजही स्किल डेव्हलपमेंटचे कोर्सेस माझ्या माहितीनुसार ज्या पद्धतीनं चालायला पाहिजे ते नाही आहेत. आज स्थानिक विद्यार्थ्यांना, स्थानिक नागरिकांना अशा प्रकारचे कोर्सेस त्या विद्यापीठाच्या माध्यमातून जर आपण दिले तर त्याचा फायदा येणाऱ्या काळात नक्की होईल. मला असं वाटतं खनिज प्रकल्पातील पन्नास ते पंच्याहत्तर टक्के रोजगार स्था स्थानिकांना जर आपण राखीव ठेवण्याचं बंधनकारक धोरण या प्राधिकरणाच्या माध्यमातून केलं तर ते हितकारी ठरेल. आज त्या ठिकाणी स्थानिक युवक आणि युवती जर खऱ्या अर्थानं बळकट झाले तरच त्या ठिकाणी सगळ्याच बाबतीत प्रभाव पडेल. म्हणून त्या ठिकाणी खनिज कौशल्य विकास केंद्राची स्थापना आपल्याला करता येऊ शकते का या प्राधिकरणाच्या माध्यमातून, ज्याला आपण स्किल हब म्हणतो. हे स्किल हब जर त्या ठिकाणी चालू झालं तर त्याचा फायदा युवकांना आणि युव युवतींना होईल. त्या ठिकाणी I T I असेल, पॉलिटेक्निक असेल, या संस्थांच्या मा माध्यमातून खनिकर्म व संबंधित व्यवसायाचे नवीन अभ्यासक्रम आपल्याला सुरू करता येऊ शकतात का, हेही आपण खऱ्या अर्थाने पाहिलं पाहिजे. स्थानिक विकासाच्या संदर्भात या प्राधिकरणाच्या स्थापनेमुळे गडचिरोली जिल्ह्यातील आदिवासी व स्थानिक जनतेच्या जीवनात नेमकी कशी सुधारणा होईल याचे सविस्तर विवरण खऱ्या अर्थानं आपण दिलं पाहिजे असं मला वाटतं. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी ज्यावेळेस हे प्राधिकरण अस्तित्वात येतंय, प्राधिकरण अस्तित्वात आल्यानंतर त्या भागातील रस्ते, लाईट, पाणी, शाळा, हॉस्पिटल्स या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी होतील. पण या सगळ्या सुविधा होत असताना हे प्राधिकरण अस्तित्वात आल्यानंतर याला एक टाईमलाईन दिली गेली पाहिजे. या टाईमलाईनचा उल्लेखही आपण या ठिकाणी केला तर जास्त बरं राहील. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये या गडचिरोलीमध्ये स्थानिक युवक युवती जे खऱ्या अर्थानं गडचिरोलीमधनं पुणे मुंबईसारख्या ठिकाणी शिक्षणासाठी येतात, जर त्यांना प्राधान्याने शैक्षणिक आणि स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून त्याच ठिकाणी जर त्यांना ट्रेनिंग मिळालं आणि तेही प्राधिकरणाच्या माध्यमातल्या आरक्षित जागा ह्या त्यांना दिला गेल्या आणि त्याच ठिकाणी अशा प्रकारचे स्किल हब जर उभे राहिले तर येणाऱ्या काळात त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा होऊ शकतो. मी पुन्हा एकदा या सरकारचं आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मी अभिनंदन करेल. अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विकास प्राधिकरणाचा हे विधेयक या ठिकाणी आणल्याबद्दल पुन्हा एकदा अभिनंदन. धन्यवाद.
मला आमच्या अमितजी आमदार साहेब यांनी चांगल्या सूचना या ठिकाणी केल्या, मी त्या मांडणार होतो.